नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, आज आपण गणिताच्या काही ट्रिक्स बघणार आहोत की जी गणित आयोगाकडून विचारली जातात. बघूया आपण काय आहे ते. बघा, पहिलं गणित, एका पुस्तकाचा दोन छेद पाच भाग वाचल्यानंतर एकशे वीस पाने वाचावयाचे शिल्लक राहिली तर त्या पुस्तकाला एकूण पाने किती? बरोबर, दोन तीन दोन प्रकारे बघूया आपण हे कशा पद्धतीनं आहे. तर बघा, समजा एकूण पाने किती, तर आपण नेहमीच्या पद्धतीनं काय करतो, एकूण पाने एकूण पाने एक्स मानतो, बरोबर, एकूण पाने एक्स. आता दोन छेद पाच भाग वाचलेला आहे, मग वाचलेला भाग बरोबर एक्स गुणिले दोन छेद पाच म्हणजेच दोन एक्स छेद पाच हा वाचलेला भाग असणार आहे, बरोबर. आता शिल्लक पाने, शिल्लक पाने किती राहिली, शिल्लक पाने, ओके, शिल्लक पाने जे आहेत टोटल एक्स पाने होती, त्यातून दोन एक्स छेद पाच ही पाने वजा करा म्हणजे शिल्लक पाने निघून जातील. पाच गुणिले एक्स पाच एक्स पाच एक्स वजा दोन एक्स म्हणजे तीन एक्स छेद पाच ही झाली शिल्लक पाने. आणि हेच शिल्लक पाने म्हणजे एकशे वीस आपल्याला दिलेले आहेत, बरोबर. शिल्लक पाने किती दिलेले आहेत, एकशे वीस दिलेले. याचा अर्थ सरळ आहे की तीन एक्स छेद पाच बरोबर एकशे वीस. म्हणजेच आता लक्षात घ्या, हे पाच भागिले तिकडे गेल्यानंतर गुणिले तीन एक अंशामध्ये भागिले जाईल म्हणजे छेदामध्ये जाईल, म्हणजे एकशे वीस गुणिले पाच भागिले तीन होऊन जाईल. ओके, आणि मग आता कट करा, तीन एके तीन, तीन चौक बारा, शून्य, चाळीस गुणिले पाच दोनशे, म्हणजे त्या पुस्तकाला किती पाने होते, दोनशे पाने. एक्स म्हणजे आपण एकूण पाने म्हटलेले, त्या पुस्तकाला दोनशे पाने होते, बरोबर. आता ही झाली एक ट्रॅडिशनल मेथड झाली, बरोबर, की ज्याच्यामध्ये आपण एक्स वगैरे घेतो आणि सिंपल पद्धतीनं सोडवतो. पुढची दुसरी जी मेथड आहे ती बघा, बघा, और वाचलेला भाग, वाचलेला भाग, शिल्लक भाग आणि शिल्लक पाने, शिल्लक पाने. ओके, आणि तुम्ही याच्याही पेक्षा आणखी शॉर्टकटमध्ये लिहू शकता. बघा, वाचलेला भाग, वाचलेला भाग किती? दोन छेद पाच. मग शिल्लक भाग किती राहिला? आता मित्रांनो लक्षात घ्या, त्या पुस्तकाला पाच भाग होते, त्यातले दोन भाग वाचले म्हणजे तीन भाग शिल्लक राहिले, बरोबर. मग तीन भाग शिल्लक राहिले याचा अर्थ शिल्लक भाग झाला तीन छेद पाच, बरोबर. आणि शिल्लक पाने, शिल्लक पाने त्यांनी दिलेले किती? एकशे वीस, बरोबर. आता आपल्याला वाचलेला भाग काही गरज नाही, शिल्लक पाने, शिल्लक भाग आणि शिल्लक पाने यांचं फक्त रिलेशन आपल्याला एकमेकांशी लावता येणार आहे, बरोबर. मग आता एक काम करा, एकूण पाने, एकूण पाने हे जर काढायचं असेल तर फक्त हे एकशे वीस लिहा, पहिल्यांदा एकशे वीस लिहा, गुणिले गुणिले याचा शिल्लक भागाचा व्यस्त घ्या. फक्त काय घ्या? व्यस्त. व्यस्त तुम्हाला माहीतच असेल, व्यस्त संख्या उलटी करायची फक्त, म्हणजे पाच छेद तीन, बरोबर. लक्षात घ्या, तीन एके तीन, तीन चौक बारा, शून्य, चाळीस पंचे दोनशे, म्हणजे आपलं उत्तर काय आलं? दोनशे. आणि विद्यार्थी मित्रांनो, हे जे गणित आहे या पद्धतीने पंधरा ते वीस सेकंदात होतं, तुम्ही नीट अभ्यास करा. ओके, ही मेथड लक्षात ठेवा. बघा, एका पुस्तकाचा तीनशे सात भाग वाचल्यानंतर दोनशे पाने वाचावायची शिल्लक राहिली, बरोबर. वाचलाय किती? तीनशे सात भाग. शिल्लक भाग किती? शिल्लक भाग किती राहिला? चार छेद सात. ओके, याचा अर्थ असा आहे की तीन सात भाग, टोटल सात भाग होते त्या पुस्तकाला, त्यातले तीन भाग वाचलेले राहिले, शिल्लक चार भाग राहिले. आणि शिल्लक पाने, शिल्लक पाने किती? दोनशे. मग एकूण पाने, एकूण पाने बरोबर दोनशे गुणिले व्यस्त घ्यायचा याचा सात छेद चार, चार एक चार हे पन्नास. ओके, आणि पन्नास होतं तीनशे पन्नास, एकूण पाने किती? तीनशे पन्नास. विद्यार्थी मित्रांनो, थोड्या ह्याच्यामध्ये वेळामध्ये होऊन जातं, परफेक्ट होऊन जातं, हे लक्षात ठेवायचं. ओके, चलो नेक्स्ट बघूया आपण. बघा, इथंही तसंच आहे, वाचलेला भाग चार छेद नऊ, वाचलेला भाग चार छेद नऊ, म्हणजे नऊ भाग, नऊ भागाचं पुस्तक आहे, त्यातले चार भाग वाचलेले आहेत. आता राहिले किती? पाच भाग राहिलेले आहेत. शिल्लक भाग, शिल्लक भाग किती राहिला? पाच छेद नऊ. आणि शिल्लक पाने, शिल्लक पाने किती राहिली? तीनशे. मित्रांनो तुमच्या लक्षात आलं असेल तर माझ्या आधी सुद्धा तुमचं उत्तर होऊन जाईल. आलं लक्षामध्ये? म्हणजे एवढ्या क्विक पद्धतीने तुम्ही उत्तर काढाल. एकूण पाने, या वाचलेल्या भागाचा काही संबंध नाही, शिल्लक भाग शिल्लक पाने यांचा संबंध आहे. तीनशे घ्या गुणिले याचा व्यस्त घ्या, बरोबर. व्यस्त काय येईल? नऊ छेद पाच येईल. पाच एक पाच हे साठने भाग जातो, साठ नऊ चौपन्न, पाचशे चाळीस. या पुस्तकाला किती पाने असतील? पाचशे चाळीस पाने असतील. आलं लक्षामध्ये? म्हणजे पंधरा ते वीस सेकंदात या गणिताची उत्तरं होतात, खूप वेळ लावायची गरज नाही. आणि दुसरी गोष्ट विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला हे लिहायची गरजच नाही, हे एवढं लिहायची गरज नाही. डायरेक्ट एकूण पाने तीनशे गुणिले चार छेद नऊ भाग वाचलाय म्हणजे राहिला पाच छेद नऊ भाग. मग पाच छेद नऊचं व्यस्त करा नऊ छेद पाच आणि गुणून टाका, उत्तर पटकन येऊन जातं, हे लक्षात ठेवा. ओके, नेक्स्ट बघू आपण. हा एक प्रकार झाला. आता दुसरा प्रकार बघा. दुसरा प्रकार काय आहे? दोन छेद सात भाग वाचलेला आहे आणि सत्तर पाने पण वाचलेलीच आहे, शिल्लक पाने दोनशे तीस आहे. ओके, आता इथं मात्र थोडा विचार करा, याच्या पुढचा भाग आहे लक्षात ठेवायचं, म्हणजे जो आपण भाग बघितलाय त्याच्या पुढचा भाग आहे. पुढचा भाग काय आहे तर पाठीमागच्या गणितामध्ये आपण फक्त बघितलं होतं की दोनशे सात भाग वाचून झाल्यानंतर दोनशे तीस पाने शिल्लक राहतात, फक्त एवढंच बघितलेलं होतं. पण आता मात्र आणखी सत्तर पाने वाचून झालेले आहेत. विद्यार्थी मित्रांनो नीट लक्षात घ्या, किती भाग किती आहेत तर समजा दोनशे सात भाग आहे, बरोबर. म्हणजे याचा अर्थ वाचून झालेले भाग दोनशे सात, याचा अर्थ त्या पुस्तकाला सात भाग आहेत. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात असे सात भाग आहेत. या सात भागातले दोन भाग वाचून झालेले आहेत, म्हणजे हे दोन भाग वाचून झालेले आहेत, बरोबर. हे झाले दोनशे सात भाग, हे वाचून झालेले. आता मला सांगा राहिलेत, राहिलेले हे किती भाग आहेत? हे पाच भाग राहिलेले आहेत, म्हणजे पाच छेद सात एवढे भाग शिल्लक राहिलेले आहेत आणि सत्तर पाने पण वाचून झालेले आहेत, बरोबर. आता सत्तर पाने वाचून झालेत, ही जी सत्तर पाने आहेत ती सत्तर पाने कोणत्या भागामधले असतील? म्हणजे दोनशे सात मधले असतील का पाचशे सात मधले असतील? तर दोनशे सात भाग हा वाचून झालेलाच आहे, तर काही विषयच नाही. मग सत्तर पानं ही या भागातले असतील, पाचशे सात भागातले असतील. आलं लक्षामध्ये? पाचशे सात भागातले असतील. ओके, आता आपल्याला एक काम करूया, अं, सत्तर पाने, सत्तर दोनशे तीस आणि सत्तर तीनशे झाले, तीनशे म्हणजे साठ. आता लक्षात घ्या, एक भाग किती साठ पानांचा होतोय, म्हणजे थोडक्यात जर विचार केला आपण तर लक्षात घ्या विद्यार्थी मित्रांनो, याच्यामध्ये किती येईल ते बघूया आपण. ओके, बघा ओके, याच्यामध्ये हे एवढा भाग येईल, हे हा भाग पूर्ण येईल सत्तर पाने म्हणजे, आणि इथला थोडा भाग येईल. ओके, मग ही जी सत्तर पानं आहेत ही सत्तर पानं ही सत्तर पानं ह्याच्यामध्येच येतील, हे पाच छेद सात भागामध्ये येतील. आणि बाकी जे शिल्लक राहिलेले दोनशे तीस पाने हे दोनशे तीस पाने इथं येतील. म्हणजे थोडक्यामध्ये यांची जर बेरीज केली तर ही तीनशे होतात आणि ही तीनशे पानं म्हणजे कोण कोणाची झाली, ही पाच भागाची पानं झाली तीनशे. आलं लक्षामध्ये? तर या पद्धतीने ही जी वाचलेली पानं आहेत ते कशामध्ये घ्यायची, पाच छेद सात भागामध्ये घ्यायची, यांची बेरीज करायची. एकूण पाने काढण्यासाठी सोपं आहे मित्रांनो, एकूण पाने एकूण पाने बरोबर हे तीनशे घेतलं, बरोबर हे तीनशे घेतलं आणि याचा व्यस्त घ्यायचा सात छेद पाच. ओके, पाच एके पाच, पाच सत्ते शून्य, साई सत्त बेचाळीस, एकूण पाने किती चारशे वीस पाने होती, म्हणजे त्या पुस्तकाला चारशे वीस पाने होते. अशा पद्धतीचं हे गणित आहे. नीट लक्षात ठेवायचं की वाचलेला भाग फक्त एवढाच आहे दोन छेद सात भाग, आणि बाकीचं पाच छेद सात भागामध्ये हे सत्तर येतं, म्हणून दोनशे तीस अधिक सत्तर आपण तीनशे केलेलं आहे. शिल्लक पाने सुद्धा त्याच भागामध्ये घेतलेले आहेत, हे लक्षात ठेवायचं. ओके, चलो नीट लक्षात ठेवा. आता इथं काय वाचलेला भाग, वाचलेला भाग बरोबर, वाचलेला भाग किती आहे तर दोन छेद नऊ आहे. ओके, आता शिल्लक भाग, शिल्लक भाग, शिल्लक भाग किती येतोय मग सात छेद नऊ येतोय शिल्लक भाग, बरोबर. आणि शिल्लक पाने, शिल्लक पाने विद्यार्थी मित्रांनो काय करा, शिल्लक पाने किती आहेत दोनशे सत्तर आहेत, आणि प्लस काय करायचं त्याच्यामध्ये वाचलेले पानं पण त्यातच घ्यायची का, कारण ऐंशी पानं ही दोन सात भागामध्येच गेलेले आहेत, बरोबर. आणि म्हणून हे किती झाले बघा, अं, साडेतीनशे, तीनशे पन्नास पानं झाले. मग एकूण पाने, एकूण पाने, एकूण पाने, आता हे शिल्लक भाग शिल्लक पाने याचा संबंध संपला आपला, म्हणजे तीनशे पन्नास गुणिले गुणिले नऊ छेद सात करा, याचा व्यस्त घ्या फक्त. आलं लक्षामध्ये? मागाशी जे सांगितलं त्याच पद्धतीनं आयोगाने फक्त एक स्टेप आता पुढे टाकलेले आहेत. एक सात एक सात हे पन्नास आणि नऊ पाच पंचेचाळीस, म्हणजे या पुस्तकाला एकूण पाने किती असतील चारशे पन्नास पाने असतील. आपला चार नंबरचा पर्याय बरोबर आहे. ओके, आणि पुढचं गणित बघा, सेम पद्धतीनं आहे, माझ्या आधी अगदी बघून सुद्धा तुम्ही हे करू शकता. काय करायचं तर दीडशे पाने वाचलेले आहेत, बरोबर, हे दीडशे पाने वाचलेले प्लस एकशे ऐंशी पाने वाचावायचे शिल्लक राहिले, हे एकशे ऐंशी पानं, हे शून्य आठ आणि पाच तेराला तीन हातचाले एक हे तीन, तीनशे तीस झाले, बरोबर. आता चार छेद सात भाग हा वाचलेला आहे, वाचलेला भाग, मग शिल्लक भाग किती राहिला, शिल्लक भाग म्हणजे अशा शॉर्टकट पद्धतीनं सोडवत चला विद्यार्थी मित्रांनो. शिल्लक भाग तीन छेद सात आणि एकूण पाने किती मग? आता याचा संबंध याच्याशी आहे, बरोबर. एकूण पाने किती? तर एकूण पाने तीनशे तीस गुणिले सात छेद तीन. ओके, या तीनने भाग दिले याला एकशे दहा होतात. एकशे दहा गुणिले सात सातशे सत्तर. त्या पुस्तकाला एकूण पाने किती असतील? सातशे सत्तर. तर अशा पद्धतीनं एकदम कन्सेप्ट क्लिअर करून तुम्ही विद्यार्थी मित्रांनो टॉपिक बघत चला, गणित सुटून जातील. Okay, thank you.